आज दिनांक 30 ऑक्टोबर, उरण वेलनेस सेंटरमध्ये आवळ्याचा मुरब्बा बनवण्याची प्रक्रिया चालू आहे आणि हे आम्ही आमच्या व्हिटॅमिन सीसाठी लोकांना वापरतो नॅचरोपॅथी आणि आयुर्वेदिक आणि निसर्गोपचार केंद्रामध्ये. 30 ऑक्टोबर गुरुवारचं मुहूर्त आहे आणि वैदिक पद्धतीनं हा जो आवळ्याचा जो मुरंबा बनवलेला आहे, हा पॅकिंग होत आहे आणि त्याच्यातली ही पहिली बॉटल आहे. आणि हे आमच्या स्वदेशी स्वास्थ्यवर्धक वस्तू भंडार यांच्यामार्फत आणि नॅचरोपॅथी सेंटरमार्फत विक्रीसाठी ठेवला जाईल. आणि हे फक्त आणि फक्त आमचे जे जवळचे पेशंट वगैरे आहेत त्यांनाच आम्ही पुरवू शकतो, कारण एवढ्या मात्रावर आम्ही बनवता येत नाही. हा सीझनल म्हणजे वर्षातून एक वेळेसच फक्त असा येतो की बाजारामध्ये आवळे उपलब्ध असतात आणि त्या अनुषंगानं आम्ही हे बनवून वर्षातून लोकांना उपलब्ध करून देतो. धन्यवाद.